नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत शहरातील महाराणा प्रताप चौकातील मुलचंदानी यांचे होलसेल दुकान चोरट्यांनी फोडल्याने शहरात खळबळ माजली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की जत शहरातील महाराणा प्रताप चौक हा वर्दळीचा चौक असूनही विजापूर गुहागर या राष्ट्रीय महामार्गावरील मुलचंदानी यांचे बॉम्बे ॲग्रो व बॉम्बे ट्रेडर्स ही दोन्हीही होलसेल माल विक्रीची दुकाने काल रात्री चोरट्यांनी फोडल्याने शहरात खळबळ उडाली. विशेष म्हणजे या चौकात जत पोलीस स्टेशनने CCTV यंत्रणा बसवली आहे. तसेच समोर एक मोठं हॉस्पिटल आहे. राष्ट्रीय महामार्ग असल्याने नेहमी इथं वर्दळ असते. असे असतानाही चोरी कशी झाली अशी जनतेत चर्चा सुरू होती. ज्या दुकानात चोरट्यांनी चोरी केली त्या दुकानाचे मालक म्हणाले, रात्री आम्ही दुकान बंद करून बाहेरून दुकानाला कुलूप लावून घरी गेलो होतो. सकाळी आम्हाला समजले की आमच्या दुकानात चोरी झाली आहे. तेव्हा आम्ही त्वरित दुकानात येऊन पाहणी केली. तेव्हा आमच्या लक्षात आले की चोरटे दुकानाच्या पूर्वेकडील बाजूने दुकानावर चढून दुकानाच्या वरील पत्रा उचकटून आतमध्ये शिरले होते. त्यांनी दुकानातील CCTVही फोडलाय. तसेच दोन्ही दुकानांच्या मध्ये असलेला दरवाजाही तोडून त्यांनी दोन्ही दुकानातील माल पोत्यात भरून चोरटे निघून गेले. दुकानात रोकड फार काही नव्हती, त्यामुळे चोरट्यांनी जे काही हाताला लागले ते घेऊन पळ काढला असावा. एकंदरीत 10,000ची चोरी झाली असावी असा अंदाज आहे. परंतु चोरट्यांनी दोन्ही दुकानांचं मोठं नुकसान केलंय. चोरटे बहुतेक भुरटे चोर असावेत असा अंदाजही मूलचंदानी यांनी व्यक्त केला आहे. तर मूलचंदानी यांच्या शेजारी असलेल्या साळे किराणा दुकानाचे मालक म्हणजे 4-5 दिवसांपूर्वी रामपूर हद्दीत ड्रोन फिरले. ज्या ज्यावेळी ड्रोन फिरते तेव्हा आमची धाकधूक वाढते असं देखील मालक म्हणाले. तेव्हा जत पोलिसांनी या चोरट्यांचा त्वरित बंदोबस्त करावा असंही साळे म्हणाले.